ए, आला का ए, बघ ए, थांब ए, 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 थांब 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 हं, कुठं पळतोय रे?
हा?
हा?
अन भाऊ अन
कुठं पळतोय हा? लका धड देखत लका दिवसा डावळ्या शिर्डी पळवतो या हा?
हा
पळवत नव्हतं चारा घेऊन चालू होतो
मग चाराला घेऊन चालला कुणाची शिर्डी चारा चालवली तुझ्या बापाने ठेवली का तुमची
आमची
ओ
आमच्या आमच्या वाडग्यातली शिर्डी म्हणे हम्म, माझी शिर्डी आहे होय.
भाऊ हा भाऊ.
कुठला कुठला रे हो? ओळखतो का तू ह्याला? ओळखतो का?
नाही बाबा.
आणि मग कशी रे कशी तुझी शिर्डी?
घ्या घ्या
हा
हा
घ्या चावडून चावडून घ्या
चल तू तुला ना तुझं कातडच काढतो.
अहो चांगली हो, मिरचीची तुरी द्या चांगली.
आ, तरी मी म्हणतोय लोकांना प्रत्येक दिवशी कुणाच्या तरी काहीतरी चोरीला गेले कुणाची तरी मोटर गेली कुणाची तरी कोंबड्या उचलले तेच हा?
काय राव? हा?
किती जण आहेत विचारा किती जण आहेत किती जण आहेत विचारा
काय काय
त्या किती जण रे हा हा उद्योग काय चालतोय त्याचा उद्योगच काढतो की चल चल आर नीट चल की नीट चल.
आपण तुम्ही असताना काय उद्योग चालू ते हा दे, चल हा
त्याला ना बर का गाडवा बसूनच ह्याची दिंड काढतो हे बांध रे शिर्डी तिथं बांध बांध.
तसंच करू
चल या इकडे इकडे बस इथं इथं बस बस इथं बस.
बस खाली. हा
अरे खाली बस की खाली बस खाली बस वर कुठं बसतोय
चोरी नव्हतं करत
अहो बाप पळून जात जो
जरा नीट पळेल तो.
चोरी नव्हतं करत मारू नका.
हा चांगले.
कुठला रे, कुठला तू? अरे कुठला बोलशील का नाही?
कुठलाय सांगते
तोंड तोंड आहे का नाही तुला? तोंड आहे का नाही?
हा
शेजारच्या गावातले.
शेजारच्या गावातला आहे. आणि ह्या गावात येऊन चोऱ्या करतोय.
हा?
ह्याची गाढवावरनं दिंड काढून ह्याला कातडे ठेवत नाही.
हा.
कातडे म्हणजे कळल माणसांना चोऱ्या केल्यावर काय होतं ते.
कोण सोडीच्या मोठरा गेले तर दोन.
हा लका ती गरीब लका बिचार हा बँकेचं कर्ज काढून त्याला आपल्या शेतीला पाणी दिला, मोटरा दोन घेतल्या दोन्हीच्या दोन्ही मोटरा वायरा गेले त्या चोरीला.
लय टोळे येते वायरा.
आपण जाऊ दे, आपण शिळी बी जात होती, आपण नुसतं बघितलं तर.
हा?
मग
दोन मिनिटात लका थोडक्यात वाचलं ना तर पळून गेला असता की हो.
मग
हा?
बघा बघा काय आहे खिशात बघा बघा खिशात काय आहे किती जण आहेत बघा
बघ रे त्याला चेक कर खिशात काय कोणा चोरलंय का हा?
नाही माझं आहे ते.
काय
काय नाही त्याच्यात काय नाही मोबाईल आहे त्याचा.
किती जण आहेत विचारा
उद्योग चाललेत बरं तुमचं हे हा आतापर्यंत किती जणांच्या चोऱ्या केल्या
हा
नाही केलं नाही.
अरे खरं बोल की ना रे बघ दातच पाडीन.
ए, पाहुणे काय राव मारताय गरीबाला? काय झालं, काय झालं?
गरीबाला?
काय झालं ह्याला? काय झालं का मारताय?
गरीब गरीबाला
ओळखता काय ओळखताय?
नाही नाही ओळख, पण कशाला मारताय? का म्हणून मारताय?
आ दिवसा डावल्या शिर्डी घेऊन पळत होता ह्यो.
मग
यो वय.
जाग्या धरला त्याला.
अरे ह्याला चेचा की मग तुम्हाला हाणायचं कळा ना. असं करा, ह्याला माझ्या ताब्यात द्या. माझा जोडीदार पोलीस आहे, याला पोलीस स्टेशनला नेऊन टाकतो लगेच.
एक नंबर काम होईल.
हा.
लावा लावा
चल.
ओळखीचा ओळखीचा आहे का तुमच्या?
माझा जोडीदाराचा मित्रच माझा पोलीस आहे
त्याला म्हणा असा कायद्याच्या खाली गुतवणे ह्याला कमीत कमी पाच सहा वर्ष सुटलाच नाही पाहिजे म्हणजे बराबर चोरी करायची ह्याच्या डोक्यातनं खूळ निघल जा जा
अगो थांब हा हा सोडत नाही तुमच्या इकडे.
अहो दिवसा
जा घेऊन जा घेऊन जा.
हा, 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 हा.
या ऐका तुझ्या मी का रे का
आता बराबर त्याचा काटाच केलाय हा?
मग
आता पोलीस ये- त्याला का नाही बराबर अशी टांगणी टाकतेली हम्म, अशी पट्ट्यात घालतेली आणि जी रटालतेली का नाही पुन्हा आयुष्यात आयुष्यात कवा चोरीच करणार नाही तो.
हा टायर मध्ये
हा?
ध्यानात होय.
चल, तुला पोलिसाच्या ताब्यात दिसतो, तुला चेचल्याशिवाय कळायचं नाही. हा मारला असतं की भारी ते त्यांनी मी होतो म्हणून वाचला का नाही बघ हे.
अरे ते त्यांनी का चाललं ते का चालला तू पण एवढं का चाललोस होय?
अरे त्यांच्या समोर दावाय लागतं मित्रा
हा बरं आहे पण का बरं झालं तू आलाच नाही तर माझा केला असता त्यांनी बाबा
मग मग म- मला लय काळजी आहे तुझ्या, ध्यानच होतं माझं.
मग आता काय मोकळं जायचं होय?
मोकळ्या तर कसं जायचंय आहे की बोर चल उचल सोड पाठी दिसची चल नको बघू कुठं आता उचल हं?
ते जा. बरोबर आहे
हं, चल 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 उचल चल चल पाठी दिशी अरे चल पळ लवकर पळ लवकर पळ पळ पळ.
बर का बंडा मरणाचा मारला आपण त्याला गाडवानं पटकन जाते शि- शिर्डी बघ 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 शिर्डी बघ काय नका तुम्ही मला वाटलं तुझ्या ओळखीच आहे.
हा हा आता काय माहिती आता मला काय, मला वाटलं भाऊ तुमच्या ओळखीच आहे काय की म्हणून.
काय का हो.
भाऊ अहो शिळी नाही
ए, अहो, काय मग शिर्डी ना चल पटकन अल्ला कल्ला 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 का भांडा हे- हिथंच बांधली होती का
शेळी ना काय ते बघू हो
ठीक आहे इथं बांधली होती.
शे- इथं होती वय.
आ भांडा
हा.
हा.
अरे शंभर टक्के चोरावर मोर होती म्हणजे ते एक चोर आणि त्याचा साथीदार तो दुसरा बरोबर त्यांना आपल्याला फसवलं अरे तिकडं कुठं निघालाय इकडं पळाले असताना आपल्या पाटलीच्या माघारी पळ.
पोलीस पोलीस.
ते बघ कुठं दिसतोय का बघ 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 कुठं दिसतात का बघ बघ बघ.